ताडामाडासारखं नुसतंच उंच होऊ नये, वडासारखं थोडं रुंदही व्हावं. थकलेल्या भागलेल्या वाटसरूंना आपल्या सावलीत सामावून घ्यावं, असंच व्यक्तिमत्व आहे संजय मानाजी कदम यांचं. हजारो मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, शैक्षणिक मदत करणे या सामाजिक कार्यातून त्यांनी आपली वेगळीच अशी ओळख निर्माण केली आहे आणि त्यामुळेच जनमानसात त्यांचे एक वेगळे असे स्थान आहे. संजय मानाजी कदम यांनी अतिशय संघर्षमय परिस्थितीतून समाजसेवा आणि राजकारण यांचा अनोखा समतोल साधत उल्लेखनीय असे कार्य केले आहे. साध्या कुटुंबातून सुरू झालेला प्रवास ते अंधेरी पश्चिमच्या प्रभावी शिवसेना संघटकापर्यंत पोहोचला. त्यांनी शैक्षणिक व आरोग्य, महिला सक्षमीकरण आणि कोविड काळातील सेवा यांसारख्या अनेक क्षेत्रात अमूल्य असे योगदान दिले आहे. 80% समाजकारण आणि 20% राजकारण या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारानुसार त्यांनी कार्य करत पक्ष संघटनेला बळ दिले. रायगड जिल्ह्यातील गाव तेथे भगवा ध्वज यांसारख्या अभियानाद्वारे त्यांनी शिवसेनेचा विस्तार केला. संघर्ष, निष्ठा आणि सेवा यांचे प्रतीक असलेला त्यांचा जीवन प्रवास प्रत्येकासाठी प्रेरणादायी असाच आहे. संघर्षमय जीवन प्रवासाने समाजासाठी दीपस्तंभ ठरलेल्या संघर्ष योद्धा श्री संजय मानाजी कदम यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपले सेवाभावी कार्य आणि निष्ठा नेहमीच प्रेरणादायी राहो.
संजय मानाजी कदम यांचा 50वा वाढदिवस आहे, त्याच्याबद्दल मी शुभेच्छा देणारच आहे. परंतु त्यांच्या बाबतीत सांगायचं गेलं तर जेव्हापासून ते संघटक म्हणून इकडे ह्या विभागात आलेले आहेत तेव्हापासून ते आम्हाला महिलांसाठी खरोखर म्हणजे एक व्यक्तिमत्व त्यांचं खरोखर फार चांगलं आहे. कारण काय आहे, आम्ही नवरात्र मंडळ जर साजरं करतो DN नगरचं, ते नवरात्र मंडळ जवळजवळ संपत आलेलं होतं. परंतु संजय मानाजी कदम आले आणि त्यांनी ती परिस्थिती पाहिली आणि ती परिस्थिती पाहून जी त्यांनी त्या मंडळाला मदत केली आमच्या, आम्ही सगळ्या महिलाच आहोत त्या मंडळामध्ये, 300-400 महिला आहोत त्या मंडळामध्ये, आणि त्या महिलांची आणि त्या मंडळाची परिस्थिती त्यांनी पाहिली आणि तेव्हापासून त्यांनी ह्या मंडळाला हातभार लावायचा ठरवला. आणि देवीची कृपा एवढी उदंड आहे त्यांच्या पाठीमागे, त्यांचा देवीचा आशीर्वाद पण लाभू दे. कारण का त्या मंडळासाठी त्यांनी एवढं केलं, जे आम्हाला वाटत होतं की आता हे नवरात्र मंडळ बरखास्त करायची वेळ आलेली आहे, ते संपलेलं आहे DN नगरमध्ये नवरात्र मंडळ, पण नाही, त्यांनी ते सुरू ठेवलं आणि आज इतक्या उत्सवात आणि इतक्या मोठ्या प्रमाणात तो साजरा होतो की कितीतरी बाहेरचे लोक त्या मंडळाला भेट द्यायला येतात, ओटी भरायला येतात देवीची. आणि एवढा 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 गर्दी असते, प्रचंड गर्दी असते की पोलिसांना पण सहकार्य जास्त करावं लागतं आम्हाला. आणि DN नगरचं नाव जसं पूर्वी होतं तसं आज गाजतं आहे त्या नवरात्र मंडळामुळे, ते फक्त आणि फक्त संजय मानाजी कदम यांच्यामुळे. असे संघटक सगळ्यांनाच लाभू देत. गावदेवीवरती डोंगरावरती पण ते दर पौर्णिमेला ना होम हवन करतात. प्रत्येक कार्यकर्त्याला त्या होम हवनला बसवतात, पूजा करतात देवीची. आपली ग्रामदेवता आहे अंधेरीची, पण तिकडे सहसा कोण असे राजकीय लोक तरी जात नाहीत. पण संजय मानाजी कदम हे पहिल्यांदाच अशी व्यक्ती आहे की आपल्या ग्रामदेवतेचं त्यांनी दर पौर्णिमेला हे करून म्हणजे होम हवन करून खरोखर चांगलं करतात. आणि आम्ही सगळ्या जणी तिकडे जातो, आमच्या सगळ्या महिलांचा मान सन्मानसुद्धा ते करतात. म्हणजे नवरात्रोत्सवमध्ये सगळ्या महिलांना साड्या पण देतात, ते साड्या देऊन त्यांचा मान सन्मान करतात. आज मी एक माजी नगरसेविका आहे. कित्येक वेळा असं होतं की एकदा राजकारणात बाजूला झालं, माजी झालं की त्यांना कोण विचारत नाही, त्यांना कोण मान सन्मान देत नाही. पण संजय मानाजी कदम असे आहेत व्यक्तिमत्व की ते आम्हाला आजी माजींना सगळ्यांना सामावून घेतात आणि एक आम्हाला पुष्कळ म्हणजे मान सन्मान करतात. आणि हेच त्यांचं व्यक्तिमत्व आहे ना, ते सगळ्यांना भावतं, सामान्य लोकांना पण भावतं. म्हणून आमच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल फार मोठा आदर आहे. आणि मी त्यांच्या 50व्या वाढदिवसादिवशी मी माझ्या कुटुंबातर्फे, नवरात्री उत्सवातर्फे आणि एक गावदेवीतर्फे मी त्यांना उदंड आयुष्य लाभो अशी मी सदिच्छा व्यक्त करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.